नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत अभिनेता अजिंक्य राऊत ह्याच्याविषयी माहिती. अभिनेता अजिंक्य राऊत मराठी मनोरंजन विश्वातील एक लोकप्रिय चेहरा आहे. अजिंक्यने विविध मालिका आणि सिनेमांमधून प्रेक्षकांचं मनोरंजन केलं असून सध्या तो अबोल प्रीतीची अजब कहाणी या मालिकेत मुख्य भूमिकेत आहे. सोनी मराठीवरील ही मालिका अजिंक्यच्या यशस्वी प्रोजेक्टपैकी एक आहे. सोशल मीडियावर विशेष सक्रिय असणाऱ्या अजिंक्यचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल झाला आहे. या व्हिडिओतून खरं तर त्याने चाहत्यांना सुखद धक्का दिला आहे. मात्र चाहत्यांना मिळालेला हा आनंद क्षणिक होता असेच म्हणावे लागेल. पहा नेमकं काय झालं. अजिंक्यने शेअर केलेल्या व्हिडिओला असे कॅप्शन दिले की गेटिंग एंगेज. त्याच्या अशा पोस्टनंतर एखाद्याला वाटेल की अभिनेता साखरपुडा करतोय, पण तसे नाही आहे. त्याने पुढे लिहिले आहे की त्याच्या अबोल प्रीतीची अजब कहाणी या मालिकेत तो साखरपुडा करतो आहे. त्याने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये असे म्हटले आहे की guys, I am getting engage. माझा साखरपुडा ठरला आहे. हीच बातमी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी लाईव्ह आलो आहे. एवढंच की साखरपुडा खऱ्या आयुष्यात नाही तर ऑन स्क्रीन ठरला आहे. मालिकेत राजवीर आणि मयुरी यांचे लग्न ठरले आणि त्यांचा साखरपुड्याचा सिक्वेन्स चालू आहे. अजिंक्यने या व्हिडिओत माहिती दिली की हळद, संगीत, मेहंदी असे सर्व कार्यक्रम या दरम्यान दाखवले जाणार आहेत. शिवाय त्यांचे विविध डान्स परफॉर्मन्सही पाहायला मिळतील. व्हिडिओच्या शेवटी त्याने गमतीने असेही म्हटले आहे की तुम्ही साखरपुडा आणि लग्न ठरल्याबद्दल माझे अभिनंदन करू शकता. अजिंक्यच्या पोस्टवर खरोखरच अनेकांनी अभिनंदनाचा वर्षाव केला असून त्याला नवरदेवाच्या रूपात बघायला प्रेक्षकांनी उत्सुकता व्यक्त केली आहे. अजिंक्यच्या वर्क फ्रंटबद्दल बोलायचे झाल्यास तो मोठ्या पडद्यावर तो शेवटचे कन्नी या सिनेमात दिसला होता. शिवाय छोट्या पडद्यावर त्याच्या मन उडू उडू झालं, विठू माऊली या मालिका विशेष गाजल्या. हृता आणि अजिंक्यची ही जोडी आजही चाहत्यांना आवडती जोडी आहे. हृता आणि अजिंक्यची ही जोडी आजही चाहत्यांची आवडती जोडी आहे. आपल्याला अबोल प्रीतीची अजब कहाणी ही मालिका कशी वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.